जेवताना तोंडी लावण्यासाठी आपण पापड घेतो, लोणचं घेतो आणि त्याचबरोबर चटणीचं सुद्धा नाव येतं. पण त्या चटण्या अगदी टेस्टी, झटपट होणाऱ्या असतील तर आणि जास्त वेळ टिकणाऱ्या. तर एक चटणी आहे ती जास्त वेळ टिकणारी नाही आणि एक आहे ती 20 ते 25 दिवस टिकणारी. तर दोन चटण्यांचा आपण इथे व्हिडिओ बघणार आहोत. खूप छान टेस्टला लागतात सुद्धा. ही आहे कारळं, तुम्हाला माहीतच आहे काळं कुळकुळीत हे कारळ्याची चटणी खूप छान फायदेशीर आणि चवीला सुद्धा असते. आणि दुसरी आहे ती झटपट होणारी आपली पेरूची चटणी. नाव नवीन ऐकलं असेल पण चवीला मात्र जबरदस्त लागणारी ही चटणी नक्की एकदा ट्राय करून बघा. शरीराला सुद्धा फायदेशीर आणि जिभेची सुद्धा चुचले भागवणारे. तर पहिल्यांदा करणार आहोत आपण कारळे भाजून घ्यायचे आहेत. तवा ठेवला आहे गॅसवर, छान असं गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवर छान असं भाजून घ्यायचं, गरम करून घ्यायचं. चुटचुट आवाज आला की ह्या कारळ्याचा मगच आपण गॅस बंद करणार आहोत. काळा असल्यामुळं आपल्याला भाजलेलं कळत नाही, त्यामुळे चुटचुट आवाज आला की मगच गॅस बंद करायचा. म्हणजे कारळं आहे ते छान असं मिक्सरमध्ये बारीक होतं आणि ह्याची चटणीसुद्धा टेस्टला छान होते. तर भाजून झालं आहे, एका ताटामध्ये काढून घेऊया, कारण की ह्या तव्याचं काम आपल्याला लागणार आहे. आपण दुसरी चटणी ह्यामध्येच करणार आहे, म्हणजे जे साहित्य भाजणार आहोत ती त्याच तव्यामध्ये भाजणार आहे. म्हणून हे कारळ्याचं आहे ते एका ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि थंड झाल्यानंतरच बारीक करून घ्यायचं, कारण की थंड झाले की लगेचच बारीक होतं. तर आपण करणार आहोत पेरूची चटणी आणि पेरूच्या चटणीसाठी घेतलं आहे इथं 1 चमचे मोहरी घेतलं आहे, 1 चमचे जिरे घेतलं आहे आणि 1.5 चमचे तीळ वापरले. तर चटणी करायची आहे, खमंग लागली पाहिजे, टेस्टला छान लागली पाहिजे आणि खाल्ल्यासारखं वाटलं पाहिजे की बाबा ही चटणी परत परत घरात झाली पाहिजे. म्हणूनच ही चटणी अगदी मनापासनं आणि फायदेशीर अशी आहे. त्यामध्ये तीळ आहे, मोहरी आहे आणि तुम्हाला माहीत आहे पेरूचं किती महत्त्व आहे. तर तीळ, जिरं आणि मोहरी छान असं भाजून घ्यायचं आणि भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे, ते सुद्धा थंड करण्यासाठी ठेवलं आहे. दुसऱ्या क्रमांकाची आपली चटणी करत आहे. कारळं पहिल्यांदा भाजून ठेवलं आहे, थंड होण्यासाठी ठेवलं आहे बरं का मी. तर आता हे जे आपली पेरू चटणी करण्यासाठी ओले मसाले बघा, इथे घेतलं एक मीडियम साईजचा कांदा, मिरच्या आहे ते आपल्या आवडीनुसार घ्यायच्या, तिखट कमी जास्त. कोथिंबीर घेतली नाही, कोथिंबीरच्या मागचं जे देठ असतात ना ते घ्यायचं, त्यामुळे ह्या चटणीला छान असा स्वाद येतो. लसूण वापरला आहे 10-15 पाकळ्या आणि थोडंसं हलवून घेतलं आहे बिन तेल घालता. थोडंसं हलवून घेतल्यानंतर त्यामध्ये घालायचं 3-4 चमचे तेल. तेल जास्त घालायचं कारण म्हणजे आपण नंतर तेलाचा इथं उपयोग काहीच करणार नाही चटणी करण्यासाठी. हे जेवढं भाजतोय ना तेवढंच इथं तेलाचा वापर करणार आहोत. छान असं करपूस असं भाजून घ्यायचं. ही चटणी ना अतिशय टेस्टी खमंग लागते आणि विशेष म्हणजे ही चटणी केली की तुम्हाला आमटीबरोबर भाजी करण्याची काही गरज नाही. तुमच्या घरामध्ये भाजी म्हणूनच ही पेरू चटणी खातील.
तर सुरुवात करूया. तर हे आपण मसाले भाजून बाजूला करून घेतला आहे आणि हे जो वाळला मसाला होता तो थंड झाला आहे आणि हा थंड झालेला मसाला आहे तो लगेचच मिक्सरमध्ये बारीक होतोय, तो पहिल्यांदा बारीक करून घ्यायचा. तर ही चटणी ना विशेषतः पाट्यावर केली जाते आणि पाट्यावर केलेली चटणीचा ना चव कशालाच येणार नाही. अगदी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळते ना, कितीही छान पदार्थ असू देत, त्या पाट्यावरच्या पदार्थाला लागण्या चवच वेगळी असते. तर शक्यतो तुमच्या घरामध्ये पाटा असेल तर प्लीज त्या पाट्यावरच ही चटणी करा. पहिल्यांदा वाळले मसाले ना खरडून घ्या, म्हणजे बारीक करून घ्या, नंतर ओले करा. आणि ह्याच्यासाठी मी इथं घातले 3 चमचे हरभरा डाळ भिजत घातली होती अर्धा तासापूर्वी. ह्या चटणीवर छान असं लागतं. आणि हे आहे आपले अर्धाच मी पेरू घेतला आहे, पूर्ण पेरू घेतला नाही, जेवढा लागतो ना तेवढाच घ्यायचा, कारण की एक दिवसच टिकणारी ही चटणी आहे. जेवढे घरामध्ये आमची चौघंजण होतो त्यामुळे पूर्ण जेवढे चौघांना लागतं ना तेवढीच इथं चटणी केली आहे. सर्व मसाले घालून घेतले आहे, मीठ घातलं आहे, पेरू घातला आहे, डाळ आहे ते हरभऱ्याची घातली आहे, भिजत घातली होती अर्धा तासापूर्वी. आणि ह्या चटणीला आणि छान टेस्ट येण्यासाठी लिंबू असा पिळला आहे, मीठ घातलं आहे चवीपुरतं आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. झाले की ही आता आपली पेरूची चटणी ते रेडी झाली आहे. तुमच्या घरातल्या लहान मुलांना चपातीला लावून दिली तरीसुद्धा खूप आवडीने खातील. जेवणाबरोबर आपल्याला साईडला लोणचं, पापड आणि ही चटणीसुद्धा आपल्याला आवडते. त्यामुळं काय होतं, जेवणसुद्धा जास्त जातं आणि आपले जिभेचे चोचल्याबरोबर आपल्या शरीराचीसुद्धा काळजी व्यवस्थित होते. तर ही झाली आपली पेरूची चटणी. आता ठेवायची बाजूला. आणि दुसरी आपण पहिल्यांदाच कारळे भाजून घेतलं होतं ते थंड झाल्यात आणि थंड झालेले कारळे लगेचच मिक्सरमध्ये बारीक होतात. तर कारल्यामध्ये तुम्हाला आणि जास्त हे पाहिजे असेल, म्हणजे एक्स्ट्रा काहीतरी पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता. आणि त्याचा व्हिडिओ वेगळा मी केलाच आहे, फुटाणे डाळ वगैरे घालून भरपूर. पण हे प्लेन अशी कारळ्याची चटणी केली तरीसुद्धा खूप छान लागते. तर पहिल्यांदा काय करायचं, हे छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, पीठ करून घ्यायचं आणि आता हे आपण चाळून घेणार आहोत. शक्यतो चाळूनच घ्यायचं, म्हणजे चटणीला छान असं हे येतं, पिठीसारखं लागतं. त्यामध्ये आपण भरपूर अशा गोष्टी add करणार आहोत पुढं. तर चाळून घ्यायचं चाळणीच्या साहाय्यानं, आपली पुरण चाळायची चाळणी असते त्यांना घेतली तरी सुद्धा चालते, घरामध्ये पिठाची असते त्याचे वापर करून तुम्ही चाळून घेतलं तरी चालतं. तर चाळून घेतल्यानंतर बघा थोडीशी कणी राहिली आहे, तुम्ही मिक्सरमध्ये आणि तुम्ही बारीक करून ह्यामध्ये घातलं तरी सुद्धा चालतं. तर थोडीशी राहिली होती म्हणून मी काय बारीक केली नाही. तर हे झालं आहे आपलं चाळून घेतल्यानंतर हे काढलं असं दिसत आहे. आता हे आता काय करायचं, आपण मिक्सरच्या जारमध्ये अनेकदा घालणार आहोत, कारण की ह्यामध्ये आपण लाल तिखट खमंग लागण्यासाठी लसूण वापरणार आहोत, जिरं घालणार आहोत. म्हणजे काय होतं, ही काळ्या चटणी व्यवस्थित परफेक्ट अशी होते. त्यामध्ये घालूया भरपूर आता लसूण, मीठ घालायचं चवीपुरतं, हळद घालूया.
जिरे घालायचे किंवा जिरापूड घातली तरीसुद्धा चालते आणि तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं. तिखटाचं प्रमाण फक्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तर मी इथं 1.5 चमचे तिखट घातलं आहे, कारण कारळंसुद्धा मी 250 ग्रॅम होतं आणि तेवढ्यामध्ये मी इथं थोडासा चोथा बाजूला निघून एवढं ही चटणीचा ॲडजस्ट करून घातलं आहे. ही तयार झाली आपली कारल्याची चटणी. तर हे दोन्हीही चटणी नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. दोन्हीही चटणी खूप सुंदर झालत्या, छान झालत्या. अगदी अशा पद्धतीने करा आणि केल्यानंतर आपल्या sonali kitchenला कमेंट करा कशा पद्धतीने आपल्या sonali kitchenच्या रेसिपी होतात. अगदी साध्या सिंपल असतात, कोणीही करेल अशा आणि घरातल्या साहित्यापासूनच होत असतात. जास्त मी बाहेरचे साहित्य कमी वापरते आणि घरच्या घरच्या साहित्यामध्येच बरेच पदार्थ करण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा, ही कारल्या चटणी दोन्हीसुद्धा बहुगुणी आहेत, टेस्टलासुद्धा छान आहेत आणि चवीलासुद्धा आणि खाऊनसुद्धा म्हणायचं फक्त भारीच की ओ.